नमस्कार मित्रांनो, सध्या आपण बघतोय की आर्टिफिशियल इंटेलिजन्स हा एक सर्वसामान्यांना परिचयाचा एक शब्द झालेला आहे. परिचयाचा शब्दच काय, तर आपण रोजमर्राच्या लाईफमध्ये याला खूप जास्त प्रमाणात यूज देखील करतो आणि त्याच्या रिलेटेडच ग्लोबल पार्टनरशिप, ग्लोबल म्हणजे जागतिक पार्टनरशिप, जागतिक भागीदारी ऑन आर्टिफिशियल इंटेलिजन्स यासाठी नुकतंच दिल्लीमध्ये दिल्ली डिक्लेरेशन पार पडलेलं आहे आणि एक्झामिनेशनच्या दृष्टिकोनातून ते खूप महत्त्वाचं देखील आहे. दोन हजार अठरामध्ये जेव्हा G seven, group of seven nation, जगातले सात पॉवरफुल जे देश आहेत त्यांची समिट झाली होती दोन हजार अठरामध्ये, तर त्या अठराच्या समिटमध्ये कॅनडा आणि फ्रान्सनं इंट्रोड्यूस केलं होतं की एक ग्लोबल पार्टनरशिप बनायला पाहिजे आर्टिफि आर्टिफिशियल इंटेलिजन्ससाठी, कारण की येणाऱ्या काळामध्ये आर्टिफिशियल इंटेलिजन्स खूप मोठी इकॉनॉमी म्हणा, पॉलिटिकल सिस्टम म्हणा, एक प्रकारे कॅप्चर करणार आहे किंवा त्याचा यूज तेवढा वाढणार आहे. तर त्यासाठी गो ग्लोबल पार्टनरशिप होणं खूप आवश्यक आहे, कारण की एकीकडे आपण तंत्रज्ञान विकसित करतोय, खूप सारी शक्ती त्याच्याकडे देतोय. आर्टिफिशियल इंटेलिजन्सला आज ऑटोनॉमस स्टेटस देण्याच्या गोष्टी चालू आहेत. म्हणजे समजा डिफेन्समध्ये एखादं ड्रोन आपण बनवलेलं आहे किंवा U A V, unmanned aerial vehicle आपण बनवलेली आहे, जर तिला आपण ऑटोनॉमस स्टेटस देतोय तर याचा अर्थ ती निर्णय स्वतःची स्वतः निर्णय घेणार, कुठं अटॅक करायचा आहे, करायचा आहे की नाही, तिथला प्लान काय आउट करायचा आहे, हे सगळं ते स्वतः करणार आहेत. म्हणजे एक प्रकारे आपण त्यांना ती बुद्धिमत्ता प्रदान करतोय, कारण की जगामध्ये सगळ्या प्राण्यांमध्ये आपल्यामध्ये महत्त्वाचा फरक आहे की आपल्याकडे इंटेलिजन्स आहे, आपल्याकडे बुद्धिमत्ता आहे आणि हेच इंटेलिजन्स आपण मशीनीजला देतोय, मशीनर्सला, रोबोटिक्सला आपण देत आहोत की ते त्यांचे डिसिजन घेतील त्यांच्या बुद्धीप्रमाणे. आणि याच्यासाठी मग पूर्ण जगामध्ये पार्टनरशिप असायला हवी, कारण की एवढा यूज आला तर त्याचा मिसयूज पण आला, त्याच्या रिलेटेड नियम पण आले. एखादा देश एखादा नियम बनवणार, दुसरा बनवणार नाही, त्याच्यामध्ये सगळ्यांचं नुकसान होत असतं. त्याच्यामुळे सगळ्या देशांनी एकत्र येऊन याच्यावरती पावलं उचलावीत असं ठरवण्यात आलं दोन हजार अठरामध्ये. आणि दोन हजार वीसमध्ये पंधरा देशांनी काय केलं, Global Partnership on Artificial इंटेलिजन्सवरती sign केली आणि त्याच्यामध्ये आपण पण होतो, म्हणजे आपण फाउंडिंग मेंबर्स आहोत ग्लोबल पार्टनरशिपचे, जी आर्टिफिशियल इंटेलिजन्सवरती आहे. आणि त्याच्याच रिलेटेड रिलेटेड दोन हजार तेवीसमध्ये आपल्या भारतामध्ये दिल्ली येथे दिल्ली डेक्लरेशन डिक्लरेशन पार पडलं. तर ह्या डिक्लरेशनमध्ये महत्त्वाच्या गोष्टी काय काय घडल्या. आता ह्या कॉन्फरन्समध्ये ठरवण्यात आलेलं आहे की आर्टिफिशियल इंटेलिजन्स जेवढं विकसित होत राहत आहे, ती विकसित होणार आहे, त्याला कोणी रोखू शकणार नाही, पण सोबत आपल्या ह्युमन राईट्सची सुद्धा रक्षा झाली पाहिजे. लाईक राईट टू प्रायव्हसी आहे. आज आर्टिफिशियल इंटेलिजन्स वेगवेगळ्या क्षेत्रात काम करणार, इन्फॉर्मेशन आणि टेक्नॉलॉजीमध्ये सुद्धा ते काम करणार आणि एक प्रकारे आपली सगळीच माहिती तिथे अवेलेबल आहे आणि ही माहिती एक्सपोज होऊ नये, आपल्या राईट्सवरती काही गदा येऊ नये, यासाठी या डिक्लेरेशनमध्ये ठरवण्यात आलं. दुसरी महत्त्वाची गोष्ट या डिक्लेरेशनमध्ये, दिल्ली डिक्लेरेशनमध्ये ठरवली ती म्हणजे आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा जो उपयोग आहे आपल्याला ॲग्रिकल्चरमध्ये सुद्धा करायचा आहे. ॲग्रिकल्चर, ॲग्रिकल्चर रिलेटेड रिसर्चमध्ये करायचा आहे आणि भारतानं त्याला खूप प्राधान्य दिलेलं आहे, because we are agrarian country, आपण एक कृषीप्रधान देश आहोत आणि साहजिकच अशी मोठी टेक्नॉलॉजी जर आपण त्या क्षेत्रामध्ये यूज करतोय, त्याच्या संबंधित संशोधनामध्ये यूज करतोय, तर आपल्याला खूप मोठ्या पाऊलवाटा इथे मिळू शकतात.
Then आता आपण बघतोय गव्हर्नन्सचं जर बघायला गेलं तर आपण ई क्रांती आणलेला आहे किंवा ई गव्हर्नन्स आपण ज्याला म्हणतोय, म्हणजे इलेक्ट्रॉनिक वेनं लोकांपर्यंत शासन पोहोचवणं. तर येणाऱ्या काळात भारताला आणि जे काही देश सिग्नेटरीज आहेत, या साईन करणारे जे देश आहेत त्या सगळ्यांना सुद्धा त्यांच्या प्रशासनामध्ये आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा समावेश करायचा आहे, जेणेकरून लोकांपर्यंत व्यवस्थित सेवा पोहोचवल्या जातील. बट हा एक नाजूक विषय आहे, लोक आहेत, प्रशासन आहे आणि तंत्रज्ञान आहे. आणि तंत्रज्ञानाचा मिसयूज झाला किंवा काही गोष्टी अप अप्रिय गोष्टी घडल्या तर त्याचं नुकसान सुद्धा खूप जास्त होऊ शकतं. कारण की जर आज आपण डिजिटल वेनं ट्रान्झॅक्शन करतो, तर आज हे डिजिटल पूर्ण काढून जर घेतलं तर भारत वीस पंचवीस वर्ष मागे जाईल. म्हणजे जेवढी तंत्रज्ञान वाढतं तेवढी आपली डिपेंडन्सी त्या तंत्रज्ञानावरती वाढते आणि कुठेतरी आपल्याला याच्यावरती सुरक्षा उपाय सुद्धा योजले पाहिजेत. आणि एक्झॅक्ट तोच मुद्दा या दिल्ली डेक् दिल्ली डिक्लेरेशनमध्ये करण्यात आलेला आहे. तर युपीएससी मेन्सच्या दृष्टिकोनातून तुम्हाला खूप छान आन्सर रायटिंग करता आली पाहिजे या मुद्द्यावरती. आता ह्या डिक्लेरेशनमध्ये आणखी एक महत्त्वाची गोष्ट ठरवण्यात आली. आता बघा, देशामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे देश आहेत, खूप डेव्हलप्ड आणि ॲडव्हान्स इकॉनॉमीज असणारे देश पण आहेत आणि पुअर कंट्रीज पण आहेत. तर जेव्हा एखादा मोठा देश जो रिसर्च अँड डेव्हलपमेंटमध्ये चांगलं बजेट खर्च करतोय, अमेरिकेसारखा देश, चीनसारखा देश, तर तिथे नवीन नवीन तंत्रज्ञान येणार, नवीन नवीन गोष्टी येणार, आर्टिफिशियल इंटेलिजन्समध्ये ते देश खूप पुढे जाणार. त्याचा फायदा गरीब देशांनाही मिळावा, डेव्हलपिंग अंडर डेव्हलप कंट्रीजला सुद्धा मिळावा, यासाठी सुद्धा आपल्या या दिल्ली डिक्लेरेशनमध्ये काय करण्यात आलं, घोषणा करण्यात आली की सगळ्यांना बेनिफिट मिळावं ए आयचं. आणि ते वाजिब पण आहे, कारण की आजकाल जर देश मग काय होईल माहिती आहे का, जे डेव्हलप देश आहेत ते अति पुढे जातील, खूपच जास्त पुढे जातील आणि त्यांच्यामध्ये आणि गरीब देशांमधलं जे अंतर आहे ना ते खूप वाढेल आणि आपल्याला हे वाढू द्यायचं नाहीये. तसं झालं तर काय होईल, वापस मग जन जग दोन भागामध्ये विभागेल, एक टेक्नॉलॉजिकली ॲडव्हान्स कंट्रीज असतील आणि एक टेक्नॉलॉजिकल लेस ॲडव्हान्स किंवा लीस्ट ॲडव्हान्स कंट्रीज असतील. आणि ही दरी काय होईल मग आर्थिक, राजकीय सगळ्याच गोष्टींना प्रभावित करेल. त्याच्यामुळे ए आयमध्ये जर प्रगती करायची तर सगळ्या देशांना बेनिफिट मिळायला पाहिजे, हे सुद्धा आपण या दिल्ली डिक्लेरेशनमध्ये ठरवलं आहे. नाव आता इथे आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे रिस्क मिटिगेशन. जर एखादी जोखीम उद्भवते, कारण की पूर्ण देश, पूर्ण इकॉनॉमी जर त्याच्यावरती डिपेंड होते आणि त्याच्यातून जर काही जोखीम, काही रिस्क उद्भवते तर सगळ्या देशांनी मिळून या गोष्टीला टॅकल करायचं आहे, एक टीम बनवायची आहे, हे सुद्धा ह्या डिक्लेरेशनमध्ये ठरवण्यात आलेलं आहे. आता हे जर आर्टिकल तुम्ही बघताय तर नक्की आता हे व्हिडिओ बघितल्यानंतर इंटरनेटवरती चॅट जीपीटी आणि गुगल ब्रॅड जे आहे त्याची माहिती काढा, कारण की प्रिलिम पॉईंट ऑफ व्ह्यू त्याच्यावरती सुद्धा क्वेश्चन येत आहेत, कारण की गुगल ब्रॅड आणि चॅट जीपीटीचा वापर आता खूप वाढलेला आहे आणि त्याच्याच अनुषंगानं हे दिल्ली डिक्लेरेशन डिक्लेरेशन झालं होतं. कारण की सध्या कॉमन मॅन जे ए I use करतोय ते दोनच आहेत महत्त्वाच्या गोष्टी, तर त्याच्यामुळे त्याची माहिती सुद्धा नक्की काढा. थांबतो मी मित्रांनो इथेच. Thank you so much for your participation and cooperation. Jai Hind, Jai Bharat.